कोपरगाव तालुक्यातील तिळवणी येथील जय बाबाजीच्या कुटिया असलेल्या गायके वस्तीवर ब्रह्मलीन गुरुवर्य माऊली महाराज यांची तृतीय मास पुण्यस्मरणानिमित्तानं संत श्री गंगागिरीजी महाराज, हरिभक्तपरायण ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज, राष्ट्रसंत जगद्गुरू संत जनार्दन स्वामी महाराज, महंत रामगिरीजी महाराज सरलाबेट आणि महंत रमेश गिरीजी महाराज कोपरगाव, कैलासवासी रामदास सावळीराम पाटील गायके तिळवणी यांच्या शुभ आशीर्वादानं हरिभक्तपरायण श्री सारंगधर महाराज भोपले, श्री संत शंकरस्वामी महाराज शिवून संस्थानचे उपाध्यक्ष श्री क्षेत्र शिवूर यांचे हरिभक्तपरायण सारंगधर महाराजांच्या सुश्राव्य अशा मधुर वाणीनं कीर्तन संपन्न झाले. यावेळी महाराजांच्या रसाळ वाणीतून आध्यात्मिक ज्ञान देत असताना समाजात वावरताना अनेक उदाहरणं देऊन अत्यंत सुंदर आणि सोप्या भाषेत समजावून सांगितले. यामुळे भाविक मंत्रमुग्ध झाले.
उपस्थित आहोत. सुंदर असा हा कार्यक्रम संपन्न होतोय. सर्व आदरणीय गुणीजन महाराज मंडळी आहेत, सर्व आपण या ठिकाणी भक्त परिवार आहे. आज माझ्यासमोर बरेचसे मुद्दे या ठिकाणी हा तिसरा मास आहे, महिना आहे आणि या ठिकाणी जनार्दन स्वामी आणि जातात त्यावेळेला ते तीन गोष्टी शिल्लक ठेवून जातात. पहिली गोष्ट आहे त्यांचं ज्ञान शिल्लक राहतं, दुसरी गोष्ट त्यांची समाधी शिल्लक राहते आणि तिसरी गोष्ट आहे त्यांची कीर्ती शिल्लक राहते.
उत्तमाची कीर्ती.
एका सोप्या भाषेमध्ये सांगतोय, महाराज म्हणतात उरे कीर्ती मागे, महाराज म्हणतात कीर्ती मागे वरती. ऐका.
गायनाचार्य हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज, अरुंद महाराज, महेश महाराज, पखवाज वादक हरिभक्तपरायण दीपक महाराज, वीणावादक चंदणे महाराज उपस्थित होते. यावेळी पंचक्रोशीतील भजनी मंडळामध्ये सद्गुरू गंगागिरीजी महाराज भक्त मंडळ आणि पंचक्रोशीतील भजनी मंडळ तसेच समस्त गावकरी भजनी मंडळ तिळवणी यांनी आपला सहभाग नोंदविला. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.